इंडिया आघाडीची बैठक झाल्याबरोबर घाईघाईने एनडीएची एक बैठक घेण्यात आली, ज्याला 39 पक्ष सामील झाले. या 39 पक्षामध्ये जवळपास 23 पक्ष असे होते की ज्यांचा एकही खासदार नाही.
हो.
मग ही जी ताकद आहे, जर आपण आकडेवारी बघत गेलो तर भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष हे कमी होत जात आहेत. तर हा सरकारमध्ये जो वाटा असू शकतो, सरकारमध्ये जो अधिकार दिला जातो, हा UPA सरकार आणि NDA सरकार याच्यामधला जो फरक आहे तो या अधिकाराचा वाटा किंवा सत्तेचा वाटा न मिळाल्यामुळे यांच्या मित्रपक्ष एक एक सोडून चाललेले आहेत भारतीय जनता पक्षाचे.
असं म्हणावं लागतंय, कारण त्यांच्याबरोबर राहूनही त्यांचा फायदा नाही असा अनुभव अनेक पक्षांना दिसतोय. आता अकाली दलसारखा पक्ष, त्याला असं वाटतं की आपल्याला ह्या सगळ्या ह्याच्यात आपल्या पदरात काहीच पडलं नाही. असे देशात त्यांचे मित्रपक्ष जे आहेत त्यांचं असं म्हणतात, बाहेर जी चर्चा आहे की फारसं त्यांचं अस्तित्व Accept केलं जात नाही किंवा त्यांच्या अस्तित्वाचा रिस्पेक्ट ठेवला जात नाही. त्यामुळे हळूहळू हे सर्व पक्ष संपावेत आणि देशात दोनच पक्ष राहावेत, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष, अशी कदाचित मानसिकता असण्याचीही शक्यता आहे.